जय गणेश. आज कार्तिक शुद्ध चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांचा उमांगमलज हा अवतार. आपल्या सर्वांना कथा माहिती आहे. पार्वती मातेच्या मळापासून मातेने गणपती बाप्पा हा तयार केला आणि त्याच्या जन्माची ही आजची तिथी आहे. आणि त्यानिमित्ताने आपण उमांगमलज गणेश जन्मोत्सव हा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये साजरा करतोय. पहाटे चार वाजता आत्ता गायिका शेफाली साकोरीकर यांचा स्वराभिषेक संपन्न झाला. आता या ठिकाणी काकडा सुरू होणार आहे, गणेशाग आहे, असे धार्मिक विधींचं आयोजन आज केलेलं आहे. आणि आपली देवी पार्वती माता हीच बुद्धी आहे आणि या बुद्धीला जेव्हा अहंकाराचा मळ चढतो आणि त्याचबरोबर ममत्वाचा देखील मळ चढतो, त्यावेळेला भगवान शंकर हा मळरूपी जो भाग आहे तो गणेशाचं मस्तक उडवतात, असा या कथेचा सार आहे. आपल्याला ह्या दोन्हीचा त्याग करायचा आहे आणि त्याचं प्रतीक म्हणजे हे आपण जे श्रीफळ गणपती बाप्पाला अर्पण केलेले आहे ते बुद्धीचं प्रतीक आहे आणि फुलं हे मनाचं प्रतीक आहे. मन आणि बुद्धी हे दोन्ही गणरायांचरणी समर्पित केल्याशिवाय आपल्याला बाप्पांचा चरणांचा लाभ होणार नाही, त्याच्यापर्यंत पोचता येणार नाही, त्याच्याशी एकरूप होणार नाही, होता येणार नाही. अशा पद्धतीचा संदेश ही कथा आपल्याला देते. आणि त्या निमित्ताने हा देवी पार्वती मातेच्या घरी झालेला उमांगमलज हा गणपती बाप्पांचा अवतार हा उमांगमलज गणेश जन्मोत्सवाच्या रूपात आपण साजरा करतोय. आपण सर्वांनी आजच्या दिवशी गणपती बाप्पांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश, जय उमांगमलज.